अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये असलेल्या उमरे येथील वैकुंठवासी रघुनाथ महाराज उमरेकर यांनी सुमारे पन्नास वर्षापूर्वी श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी काही जागा घेऊन तेथे आळंदीला येणाऱ्या भाविकांसह धार्मिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विनामूल्य सेवा मिळावी, नवीन भजनी गायक, वादक, कीर्तनकार तयार व्हावेत या उदात्त हेतूने धर्मशाळेची सन एकोणीसशे ऐंशीमध्ये उभारणी केली होती. परंतु त्यावेळी ते काम जुन्या मातीत केलेले होते. त्यामुळे चाळीस वर्षानंतर सदरचे काम कमकुवत झाल्याने महाराजांच्या संकल्पनेत असणाऱ्या धार्मिक कार्यात काही प्रमाणात अडथळा येऊ लागल्याने हरिभक्तपरायण वैकुंठवासी रघुनाथ महाराजांचे वारस हरिभक्तपरायण भागवत महाराज उमरेकर यांनी या ठिकाणी एक कोटी पन्नास लाख रुपये आर्थिक बजेट असलेल्या नवीन धर्मसंस्थेचे काम सुरू केले आहे. त्यामुळे राहुरी तालुक्यातील उमरे परिसरातील भाविक भक्तांमध्ये आनंदी वातावरण पसरले आहे. सदरील काम तीन मजली असून स्लॅब लेव्हलपर्यंत आले आहे. संपूर्ण कामाचे आर्थिक बजेट मोठे असल्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या भाविकांना धर्मसंस्थेकरिता मदत करायची आहे त्यांनी या धर्मसंस्थेसाठी लागणारी रोख रक्कम अथवा बांधकामासाठी लागणारे साहित्य रूपाने मदत करावी असे आवाहन हरिभक्तपरायण भागवत महाराज उमरेकर वृद्धेश्वर निवासी यांनी केले आहे.
जिल्ह्यामधील राहुरी तालुक्यामध्ये असलेल्या डो गर्भगिरी डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या आणि थोर संतांची पुण्यभूमी पायभूमीने स्पर्श झालेल्या, पदस्पर्शाने पुण्य झालेल्या उमरे गावातील हरिभक्तपरायण वैकुंठवासी रघुनाथ महाराज उमरेकर यांनी फार दूरदृष्टी ठेवून श्रीक्षेत्र आळंदी येथे एक धर्मशाळा बांधली होती. परंतु त्या धर्मशाळेचे बांधकाम हे चुन्यामध्ये झाल्यामुळे त्या कामामध्ये बऱ्याचशा प्रमाणात पडझड झाली होती. त्या कामाला सुमारे चाळीस वर्ष काल उलटून गेलेला आहे. त्यामुळे त्या पडझड झालेल्या कामामध्ये ती सर्व शाळा आता हरिभक्तपरायण भागवत महाराज यांनी ते काम संपूर्ण पाडलेलं आहे आणि त्या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापूर्वी भव्यदिव्य अशी नवीन धर्मशाळा बांधण्याचं काम सुरू केलेलं आहे. महाराज, काय सांगाल आपण त्या धर्मशाळेविषयी?
मोठ्या महाराजांनी सुरू केलेला हा पारमार्थिक वारसा आणि या वारशेमध्ये अनेक ठिकाणी महाराजांनी धार्मिक संस्थांची उभारी केली. त्यामध्ये आळंदीमध्ये सुद्धा महाराजांनी मोठी वास्तू तत्कालीन म्हणजे एकोणीसशे ऐंशीमध्ये वास्तू उदयाला आणली आणि ती वास्तू त्या वास्तूमागची जी संकल्पना महाराजांनी समाजामध्ये ठेवली होती ती संकल्पना म्हणजे सर्व राहणाऱ्या विद्यार्थ्यांना, आळंदीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत व्यवस्था त्या ठिकाणी व्हावी, कोणाकडून एक रुपयाही फी तिथं न घेता महाराजांनी हे कार्य सगळं समर्पित बुद्धीने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून दोन हजार बारामध्ये जीर्ण झालेली ती इमारत आपण खाली उतरवली, जेणेकरून कोणाच्याही जीवाला धोका होऊ नये. आणि म्हणून आता दोन हजार चोवीस मध्ये नव्याने त्या इमारतीचं बांधकाम आपण हाती घेतलेलं आहे. आता दिवाळी पाडव्याला दोन हजार चोवीसची दिवाळी होऊन गेली, त्या दिवाळी पाडव्याला आपण तिचं भूमिपूजन करून कार्य कार्याला सुरुवात केलेली आहे. आता कार्य जवळजवळ तीस टक्के त्या ठिकाणी पूर्णत्वास आहे आणि म्हणून असं मोठं बांधकाम त्या ठिकाणी अंदाजित रक्कम त्या बांधकामाची जवळपास एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये अशा पद्धतीची आहे. आणि म्हणून ते काम आपण सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे आणि ते कार्य महाराजांच्या कृपेने निश्चितच लवकर पूर्णत्वास जाईल एवढी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
धन्यवाद. जालिंदर ढोकणे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरामन गोरखनाथ गवळी सह जालिंदर ढोकणे, राहुरी.